नमस्कार नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास यामधील आतापर्यंत आपण तेवीस विद्यार्थिनीचा जीवन प्रवास ऐकलेला आहे, उलगडून घेतलेला आहे. आज आपण चोवीसवा चोवीसव्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास ऐकणार आहोत, उलगडून घेणार आहोत. तो जीवन प्रवास आपल्यासमोर सादर करत आहे आपल्या सर्वांची आपल्या सर्वांची मैत्रीण, ती म्हणजे खुशी. तर चला तर मित्रांनो, आपण पाहूया की त्या विद्यार्थिनीने कसा संघर्ष केलेला आहे.
नमस्कार, मी खुशी. संघर्षगाथा यामधील मला चोवीसवा पाठ वाचण्यास मिळाला. खरंच हा पाठ जे मी वाचला ना, यामधून मला खूप सारं शिकायला भेटलं. या मी जे पाठ वाचलाय त्या पाठाचं नाव आहे प्रवाह विरोधातला पद पदन्या स्नेहा शिंदे. ह्या ताईचा जन्म झालेला आहे लातूरचाच आणि याचे वडील आहे धन धनगराव शिंदे. हे हे दयानंद दयानंद कला महाविद्यालयाचे प्राध्यापक होते. आणि ह्या ताईची आई मन मंदोदरी मंदोदरी या ताईची आई त्या सर्व दोघी बहिणींना फार सपोर्ट करायची. आणि या ताईची या ताईची लहान बहीण लहान बहीण हा हा त्यांचा भक्कम परिवार. ह्या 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 हा परिवार त्यांचा फार आनंदी राहायचा. आणि ह्या ताईच्या संघर्षामध्ये ह्या ताईच्या संघर्षामध्ये ती ताई जेव्हा शाळेत जायची तेव्हा त्या ताईला तेव्हा त्या ताईला ती ताई शेवटच्या बाकावर बसायची आणि त्याला जी त्यांची मॅडम काही गोष्टी सांगायच्या त्या गोष्टी त्या ताईला कळायच्या नाही. पण जेव्हा ती आठवीला जायची तेव्हा आठवीला गेली तेव्हा त्या ताईला तेव्हा त्या ताईला पुढच्या सर्व गोष्टी कळायच्या. आणि त्या ताईचा आवडता छंद म्हणजे त्या ताईला नृत्य फार आवडायचं. आणि ती ताई यामधील पहिल्याच पेजवरचं माहिती मला फार आवडली. ती म्हणजे ती ताई म्हणायची की ती ताई म्हणायची की नृत्याची आवड असतानाही कौटुंबिक दबावामुळे शिक्षण आणि समाजाच्या अपेक्षांमध्ये समतोल साधावा लागला. या ताई या ताईचा संघर्ष संघर्षमय जीवन प्रवास मी वाचला आणि या संघर्षमय जीवना जीवन प्रवासामधून मला फार काही शिकायला भेटलं की माणसामध्ये जिद्दसुद्धा असायला पाहिजे. आणि एका एक एक स्त्री अशी असते की त्यांना दोन दोन त्यांना दोन दोन छंद त्यांना आव त्यांचा आवडतासुद्धा असतो. आणि या ह्या ताईचं लग्न दोनदा झालं असतं, पण एका ह्या ताईला एका म्हणजे दारू पिदाड्यासोबत त्या ह्या ताईचं लग्न करतात आणि तेव्हा ती ताई त्या दारू पिदाड्यासोबत राहत नाही. तेव्हा त्याला एक छानसं एक सुंदर दिसणारं म्हणजे सुंदर दिसणारं माणसासोबत त्या ताईचं लग्न करतात. आणि त्या या ताईला नंतर जे लास्टचं ते जे पती भेटतं ते खूप सुंदर असतं आणि त्याला शिक्षणाबाबत पाठिंबा द्यायचे.
आणि या ताई बारावीमध्ये तिला चौऱ्याहत्तर टक्के मार्क मिळाले आणि ती त्यांच्या आईवडिलांना सांगायची की की मला नृत्यामध्ये आवड आहे, नृत्यामध्ये आवड नाही आहे म्हणून मला नृत्यामध्येच टाका. आणि हा पाठ मला फार आवडला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला असा संदेश देऊ इच्छिते की तुम्ही हा पाठ नक्की वाचा, तुम्हाला तुम्हाला बी हा पाठ फार आवडेल. आणि या ताईला तिचे वडील म्हणायचे की तू वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमधून स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा बस. पण या ताईला विचार एक प्रश्न पडला की मी नृत्याकडे वळू की प स्पर्धा परीक्षेमध्ये वळू. पण ही ताई नृत्यालाच प नृत्याकडेच वळते आणि या ताईला नृत्य फार आवडायचे. आणि या ताई या ह्या ताईची निवड इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशन दुबई येथे झाली आणि ती त्या इंटरनॅशनलमध्ये जेव्हा त्या डान्समध्ये ती तिचा तिसरा क्रमांक येतो आणि मग तिचे आई वडील फार खुश होतात. हा पाठ मला फार आवडला. खरंच मित्रांनो, या पाठामध्ये त्या ताईंचा संघर्ष किती भन्नाट आहे हे मला या पुस्तकातून कळालं. आणि या ताई ही ताई म्हणायची, फक्त पुस्तकी ज्ञान नव्हे तर समाजात वावरत वावरताना एक उत्तम माणूस म्हणून कसं जगायचं याचं शिक्षण मला इथे मिळालं. आणि या ताईचं या ताईचं या ताईचे वडील समाजातील काही चुकीच्या समाजविरुद्ध माझा परिवार अगदी खंबीरपणे त्या ताईच्या पाठीशी लढला हे या ताईमध्ये या पुस्तकामध्ये नमूद केलं आहे. आणि हे पाठ मला फार आवडलं. या ही ताई म्हणायची की माझ्या कलेमुळे कोणाचं आयुष्य वाढ वाढणं हे हेच माझं यश होतं. मी आता छान आयुष्य जगू लागले होते. माझं बी एच बी एस शिकणं शिक्षण पूर्ण झालं. आणि या ताईचं नंतर ती जेव्हा बारावीच्या नंतर ह्या ताईचं बी एम डब्ल्यू पूर्ण झालं आणि ती लास्टला ह्या आणि ती लास्टला ती ताई खूप शिकत गेली आणि आणि जगातील नवनवी नवनवीन गोष्ट ती तिच्या ज्ञानामध्ये भर ला भर घालू लागली. धन्यवाद.